2025 या नवीन इंग्रजी नववर्षाच्या सर्व प्रेक्षक वर्गाला हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष आपणास सुखसमृद्धी, आनंद, भरभराट आणि हर्षोल्लासाचं जावो, तसेच आपल्या मनोकामना पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, बरेच तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबर आहेत ते नवीन वर्षाच्या विविध संकल्पांची यादी सांगतील, परंतु मी या ठिकाणी आपणास कुठलेही संकल्प पूर्ण करण्यासंदर्भात काहीही सांगणार नाही व संकल्पाची भरीमोठी यादीही सांगणार नाही. मी आपणास या ठिकाणी एकच गोष्ट नववर्षाच्या निमित्तानं सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल, कुठलंही काम आपण हाती घेतलेलं असाल, त्या ठिकाणी आपण आपले 100 नव्हे तर 110% देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते काम अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण होईल आणि तुम्हाला त्या गोष्टीमध्ये किंवा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणावर यश मिळेल. मित्रांनो, नववर्षाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी मी एका अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे मानसिक आरोग्य. मित्रांनो, सध्याला मानसिक आरोग्याची समस्या भल्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये अनेक लोकांना भेडसावत आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण या ठिकाणी मला सांगता येईल ते असं की 100% नाही, परंतु बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं मानसिक आरोग्य बिघडण्यामध्ये मोबाईलचा हातभार लागलेला आपणास दिसून येतो. कारण की पूर्वी लोकांकडे साधे मोबाईल होते किंवा बऱ्याच लोकांकडे मोबाईलही नव्हते. अशा वेळी समजा दुपारी दोन मित्रांचे कडाक्याचं भांडण झालं तर तेच पारावर किंवा कट्ट्यावर संध्याकाळी तेच दोन्ही मित्र एकत्र येऊन बसायचे, त्याच पद्धतीने कुठे पार्टीला वगैरे जायचे व लगेच त्यांच्यामध्ये मित्रत्वाचे संबंध निर्माण व्हायचे. परंतु आता तसं राहिलेलं नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आलेला आहे, त्यामुळे प्रत्येक जण इगोइस्टिक झालेला आहे आणि त्यामुळे कोणाचा कोणत्या गोष्टीसाठी व कुठे इगो दुखावला जाईल हे कधीच सांगता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, माझं या ठिकाणी आपणास सर्वात महत्त्वाचं असं सांगणं आहे की आपल्याला जर या समस्येतून बाहेर पडायचं असेल तर आपण आपला जो जीवन जगण्याचा दृष्टिकोन आहे तो सकारात्मक ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, बरेच लोक मोबाईलवर तासनतास काम करतात किंवा ज्या गोष्टी बिनकामाच्या आहेत, ज्या गोष्टींचा आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारे काहीही फायदा नाही, त्याच पद्धतीनं संरचनात्मक असे काही आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टींमुळे बदल होणार नाही अशा अनेक बिनकामाच्या गोष्टी मोबाईलवर पाहण्यामध्ये तसेच विविध प्रकारच्या रील्स पाहण्यामध्ये बरेच लोक आपला भरपूर असा वेळ त्या मोबाईलवर घालवत असतात आणि त्यामुळे सर्वात मोठा असा दुष्परिणाम जो आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे आपलं मानसिक आरोग्य बिघडतं व मेंदूवर मोठ्या प्रमाणावर आघात होतो, ज्यामुळे तुमचा मेंदू काम करण्यास निष्क्रिय ठरतो व आपल्याला बऱ्याच वेळा कुठल्याही पद्धतीचं काम न करण्याची म्हणजे अनिच्छा आपल्या मनामध्ये निर्माण होते. हे कारण मोबाईलचा अतिवापर करणं हेच आहे या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो. मित्रांनो, याच पद्धतीनं मी नववर्षानिमित्त आपणास एक माझ्या परीनं ज्या मला योग्य अशा वाटल्या अशा टिप्स देण्याचा प्रयत्न करत आहे. टीप नंबर 1, सर्वांशी प्रेमानं वागा, कुणाचाही मत्सर करू नका, कुणाचाही कुठल्याही प्रकारचा आणि कसलाही भेदभाव करू नका. त्याच पद्धतीनं जे तुम्हाला म्हणजे तुमच्या मित्रांबद्दल किंवा तुमच्या आसपास जे लोक असतात त्या लोकांच्या जर तुम्हाला चांगल्या गोष्टी काही आवडल्या तर त्यांचं मुक्त कंठानं कौतुक करत जा. त्याच पद्धतीनं काही लोकांच्या बाबतीत जर तुम्हाला काही गोष्टी खटकल्या असतील तर त्या त्यांच्या तोंडावर सांगण्याचं तुम्ही धाडस करा. त्याच पद्धतीनं प्राण्यांशी प्रेमाने वागा आणि कुठल्याही व्यक्तीला तुम्ही हलक्यात घेऊ नका. म्हणजे कुठला व्यक्ती केव्हा कसा चमत्कार करेल आणि कोणाला कधी चितपट करेल हे कधीच सांगता येत नाही. आणि सर्वात शेवटची जी मला या ठिकाणी टीप सांगायची आहे ती म्हणजे जीवन जगत असताना एखाद्या व्यक्तीनं एखाद्या अमुक अमुक व्यक्तीबद्दल आपणास काहीतरी सांगितलं आहे तर त्या व्यक्तीच्या सांगण्यावरून एखाद्या व्यक्तीबद्दलचं मत बनवू नका. म्हणजे तुम्हाला एखादा व्यक्ती काहीतरी कोणाबद्दल सांगत आहे तर तो समोरचा व्यक्ती तसाच असेल याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. तुम्ही त्या व्यक्तीशी स्वतः संवाद साधा, त्याच्यासोबत बोला आणि त्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीबद्दलचा दृष्टिकोन तुमचा ठरवा. कदाचित तुम्हाला ज्या दुसऱ्या व्यक्तीनं त्या व्यक्तीबद्दल सांगितलं त्याच्यापेक्षा तुम्हाला येणारा अनुभव हा चांगला असणार आहे. मित्रांनो, जीवन हे आपलं सुंदरच आहे. ते जीवन आपल्याला आनंदी आणि सुखसमाधानी या ठिकाणी बनवायचं आहे. त्यासाठी आपण नवीन वर्षामध्ये हा संकल्प करूया की सर्वांनी सर्वांसोबत प्रेमानं वागूया आणि हे जीवन अतिशय नितांत सुंदर आणि स्वच्छंदी करण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, सरते शेवटी पुन्हा एकदा 2025 या नवीन आर्थिक वर्षाच्या सर्व प्रेक्षक वर्गाला माझ्याकडून मनस्वी शुभेच्छा आणि या ठिकाणी मी माझं भाषण थांबवतो. मित्रांनो, त्याच पद्धतीनं आमच्याकडे विविध स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात नोट्स उपलब्ध आहेत. त्या नोट्स आपल्याला घ्यायच्या असतील तर आपण आमच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता. त्याच पद्धतीनं आम्ही नवनवीन विषयांवर अतिशय प्रेरणादायी आणि ज्ञानवर्धक असे व्हिडिओ पोस्ट करत असतो. ते व्हिडिओ जर आपणापर्यंत आपणास वाटत असेल की सर्वप्रथम पोहोचावेत तर आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं शेजारील असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.